नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 15 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून या 15 जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता आणि एक GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला होता. परंतु आता राज्य सरकारच्या माध्यमातून काल म्हणजेच 29 फेब्रुवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा असा शासन निर्णय निर्गमित करून राज्यातील 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 15 जिल्ह्यातील कोणते तालुके पात्र आहेत, याचबरोबर त्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर त्या शेतकरी बांधवांसाठी हेक्टरी किती रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित होणार, याचबरोबर त्या शेतकऱ्यांना हा निधी त्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण 15 जिल्ह्यातील त्या जिल्ह्याच्या तालुक्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 29 फेब्रुवारी 2024 रोजी महत्त्वाचा असा शासन निर्णय निर्गमित करून राज्यातील 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, या 15 जिल्ह्यातील 24 लाख शेतकऱ्यांना 2443 कोटी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत मित्रांनो, आता 15 जिल्हे कोणते ते सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील पहिला तालुका नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर व येवला या 3 तालुके पात्र करण्यात आले आहेत. त्याच्यामध्ये मालेगाव तालुक्यातील 1,01,912 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि एकंदरीत नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर व येवला या तिन्ही तालुक्यातील 2,91,675 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 248 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा धुळे, धुळे जिल्ह्यातील फक्त एकच तालुका पात्र करण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे सिंदखेडा. सिंदखेडा तालुक्यातील 64,492 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून 29 फेब्रुवारी 2024 रोजी मंजूर करण्यात आलेले आहेत, पात्र करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो तिसरा जिल्हा नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील 51,258 शेतकरी राज्यातील या नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील 51,258 शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील 84,471 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. आणि एकंदरीत जर मित्रांनो आपण जर बघितलं तर या नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार व जळगाव या चारही जिल्ह्यातील जवळपास 4,54,896 शेतकरी नाशिक विभागासाठी पात्र करण्यात आले आहेत. तर एकंदरीत मित्रांनो आता पाचवा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील 2 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो बुलढाणा आणि लोणार.
त्याच्यामध्ये मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील 55,844 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. याचबरोबर लोणार तालुक्यातील 70,084 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि एकंदरीत बुलढाणा जिल्ह्यातील 1,25,928 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी मंजूर करण्यात आले आहेत, पात्र करण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील 1,02,515 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सोयगाव तालुक्यातील 33,818 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो सातवा जिल्हा जालना, जालना जिल्ह्यातील भोकरदन, जालना, अंबड, मंठा व बदनापूर हे 5 तालुके दुष्काळी अनुदानासाठी मंजूर करण्यात आले आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील 1,09,680 शेतकरी पात्र आहेत. जालना तालुक्यातील 91,482 शेतकरी, अंबड तालुक्यातील 97,728 शेतकरी, याचबरोबर मंठा तालुक्यातील 58,848 शेतकरी, याचबरोबर बदनापूर तालुक्यातील 49,510 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. एकंदरीत मित्रांनो जर जालना जिल्ह्यातील जर बघितलं तर भोकरदन, जालना, अंबड, मंठा व बदनापूर या पाचही तालुक्यातील 1,56,576 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो आठवा जिल्हा बीड, बीड जिल्ह्यातील वडवणी, धारूर व अंबेजोगाई हे 3 तालुके पात्र आहेत. त्याच्यामध्ये वडवणी तालुक्यातील 33,529 शेतकरी, धारूर तालुक्यातील 43,304 शेतकरी, अंबेजोगाई तालुक्यातील 72,170 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि एकंदरीत बीड जिल्ह्यातील 1,49,003 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो पुढचा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील 48,017 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि एकंदरीत एवढे शेतकरी या जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील वाशी, धाराशिव व लोहारा हे 3 तालुके पात्र आहेत आणि याच्यामध्ये वाशी तालुक्यातील 37,933 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील 92,129 शेतकरी, लोहारा तालुक्यातील 34,197 शेतकरी आणि एकंदरीत धाराशिव जिल्ह्यातील 1,64,259 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. <coughs> तर शेतकरी मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा पुणे, पुणे जिल्ह्यातील पुरंदर, सासवड तालुका, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड व इंदापूर हे 5 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. ज्याच्यामध्ये पुरंदर सासवड तालुक्यातील 56,360 शेतकरी, बारामती तालुक्यातील 45,461 शेतकरी, याचबरोबर शिरूर घोडनदी तालुक्यातील 55,167 शेतकरी, दौंड तालुक्यातील 62,711 शेतकरी, इंदापूर तालुक्यातील 29,778 शेतकरी आणि एकंदरीत मित्रांनो पुणे जिल्ह्यातील 2,49,484 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो 12वा जिल्हा सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा व माढा हे 4 तालुके पात्र करण्यात हे 5 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. ज्याच्यामध्ये बार्शी तालुक्यातील 41,963 शेतकरी, माळशिरस तालुक्यातील 1,23,980 शेतकरी, सांगोला तालुक्यातील 1,19,342 शेतकरी, करमाळा तालुक्यातील 1,09,913 शेतकरी, याचबरोबर माढा तालुक्यातील 1,24,651 शेतकरी. एकंदरीत सोलापूर जिल्ह्यातील 5,49,849 शेतकऱ्यांकरिता 689 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान म्हणून मंजूर करण्यात आले आहेत. मित्रांनो, 13वा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यातील वाई व खंडाळा हे दोन तालुके पात्र करण्यात आले आहेत, ज्याच्यामध्ये वाई तालुक्यातील 81,456 शेतकरी, याचबरोबर खंडाळा तालुक्यातील 38,936 शेतकरी, एकंदरीत सातारा जिल्ह्यातील 1,20,392 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 14वा जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले व गडहिंग्लज हे दोन तालुके पात्र करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये हातकणंगले तालुक्यातील 17,344 शेतकरी, गडहिंग्लज तालुक्यातील 16,713 शेतकरी हे इतके पात्र करण्यात आले आहेत. याचबरोबर शेवटचा जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यातील शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा व मिरज हे 4 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये मित्रांनो शिराळा तालुक्यातील 35,227 शेतकरी, कडेगाव तालुक्यातील 17,021 शेतकरी, खानापूर विटा तालुक्यातील 14,455 शेतकरी आणि मिरज तालुक्यातील 9,470 शेतकरी, एकंदरीत सांगली जिल्ह्यातील 76,140 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत जर मित्रांनो आपण जर बघितलं तर पुणे विभागातील सर्वात जास्त 9,99,922 शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आले आहेत. आणि एकंदरीत या पुणे विभागातील शेतकऱ्यांना 932 कोटी 17 लाख रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून वितरणाकरिता मंजूर करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत मित्रांनो या 15ही जिल्ह्यातील 22,34,934 शेतकऱ्यांना एकंदरीत 22,34,934 शेतकऱ्यांना 2443 कोटी 22,71,70,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो हेक्टरी 13,600 रुपयापासून ते हेक्टरी 36,000 रुपयापर्यंत 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. आणि ही मित्रांनो ही लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच ही मदत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. तर एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पात्र शेतकरी संख्येसहित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.